मुंबईच्या अ, आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी अ, जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासनं, जी आर कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या, त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आत्तापर्यंत, कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता, आत्तापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात, सरकारकडून काही नव्याने अ, पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलं?
नाही, बोलणं नाही झालं, परंतु दहा तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली. त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला ऐकू माहिती आहे बरेचसे, परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली, तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला, हे आमचं म्हणणं आहे. म्हणून दहा तारखेला आमरण उपोषण.
आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होते. आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते, तर तुम्हाला अध्यादेश मिळालं होतं, तर तुम्ही गुलाल उधळून विजय उत्सव केलं होतं, मग आता हे आंदोलन कशासाठी, असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करताय.
नाही, त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोरं आहेत, ते असे कधीच असं बोलत नाही, परंतु नाशिकला आलं का ते नाशिकचं पाणीच तसलं आहे, त्यामुळे ते नाशिकमध्ये होते तेवढ्यापुरतं बोलले असते ना, आता ते बदलते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.